आजकाल बदललेल्या जीवनशैलीमुळे थकवा, कमी इम्युनिटी आणि पचनाच्या तक्रारी खूपच वाढल्या आहेत. अशावेळी रोज सकाळी घेतलेली एक नैसर्गिक पावडर ड्रिंक आपल्या शरीराला आतून स्वच्छ ठेवते आणि आरोग्य सुधारण्यास मदत करते. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे ABC powder juice. जो रोज सकाळी घेतला तर शरीराला आतून ताजंतवानं करतो. चला तर मग बघूया ही ABC powder कशी बनवायची. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत आवळे, गाजर आणि बीटरूट. आता या सर्वांना धुवून घ्या आणि एका स्वच्छ टॉवेलने पुसून घ्या. हे सर्व जिन्नस कोरडे झाले की त्यांची साले काढून त्यांना छानपैकी किसून घ्या. आवळा, बीटरूट, गाजर हे तिन्ही पदार्थ पोषणाने भरपूर आहेत. यामध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स मुबलक प्रमाणात असतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी घेतल्याने हे पदार्थ शरीराला आतून स्वच्छ करायला मदत करतात आणि पचन सुधारण्यासाठी हा एक सोपा आणि घरगुती उपाय आहे. तर आता आलेला किस एखादा स्वच्छ कपड्यावर किंवा प्लेटमध्ये पसरवून 2 ते 3 दिवस उन्हात सुकवून घ्या, जोपर्यंत हा किस पूर्णपणे कुरकुरीत होत नाही. पूर्ण वाळल्यानंतर हे सगळं मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घ्या. बारीक केलेली पावडर एखाद्या चाळणीने चाळून घ्या, जेणेकरून तुम्हाला एकदम सॉफ्ट हलकी अशी पावडर मिळेल. आजकाल थकवा, अशक्तपणा खूप जणांना जाणवतो. अशावेळी हे कॉम्बिनेशन शरीराला एनर्जी देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. केमिकल्सपेक्षा नैसर्गिक गोष्टी वापरणं केव्हाही चांगलं. तर आता ही आलेली पावडर एअरटाईट डब्यात भरून ठेवा. ही पावडर 1 ते 2 महिने सहज टिकते. आणि आता हे ड्रिंक कसे घ्यायचे, तर दररोज सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा म्हणजे 1 चहाचा चमचा ABC powder कोमट पाण्यातून घ्या आणि त्यात थोडेसे लिंबाचे थेंब टाका. तर आपला ABC powder juice तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही हेल्दी लाईफस्टाईल आणि घरगुती उपाय शोधत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.